नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka.comच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात निवडणूक ही अंतिम टप्प्यात आली असून उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसची साथ सोडत अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे, परंतु काँग्रेसच्या इतर पदाधिकाऱ्यांनी अशोक पवार यांची साथ न सोडता अशोक पवार यांच्यासोबत ठाम उभं राहायचा निर्णय घेतला आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी विजय रामचंद्र डिंबर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र फिशरमॅन काँग्रेस.
मला सांगा, तुमच्या एका पदाधिकाऱ्याने काही दिवसापूर्वी काँग्रेसची साथ सोडत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आणि पण त्यानंतरही तुमचे सगळे काँग्रेसचे पदाधिकारी अशोक पवारांसोबत ठाम राहिले, काय सांगाल?
एकंदरीत जर पाहिलं तर आपण आमच्या देशाचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी साहेब असतील किंवा महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेब असतील किंवा शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने जो काय निर्णय घेऊन महाराष्ट्राचा विकासाच्या दृष्टीने जो काय अजेंडा महाराष्ट्रात चालवला आहे, त्याच्या अंतर्गत शिरूरमध्ये वैभव तात्या यादव असतील किंवा आंबेगावमध्ये आमचे अध्यक्ष राजूभाई इनामदार असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसची सगळी टीम चांगल्या प्रकारे महाविकास आघाडीचं काम करत आहे. जे गेले ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तर त्याशी काय बोलू शकत नाही.
तुमचे अनेक बांधव आहेत की जे घोड धरणात मासेमारी करतात, त्यांनी पण अशोक पवारांना पाठिंबा दिला, काय त्याविषयी काय सांगाल?
नक्कीच, कारण काय झालं, गेले 4-5 वर्ष जे काय मी पुन्हा येईल असे म्हणणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या एवढं मोठं महाराष्ट्र सोडून घोडनदीवरतीच त्यांनी जे काय ठेक्यावरती जे काय <clears throat> अतिक्रमण केले आहे. अतिक्रमण म्हणजे जे काय लोकल मासेमारी आहे, ज्यांचा उदरनिर्वाह मासेमारी व्यवसाय आहे, यांच्यावरती जे भिल्ल भोई समाजाचे जे काय आमचे भाऊ, आमचे जे नातेवाईक आहेत किंवा जे आमचे समाज बांधव आहेत, यांच्या मासेमारीवरतीच त्यांनी जर एक ठेकेदारी पद्धतीने अमानुष छळ केलेला आहे. त्याच वेळोवेळी छळावरती आम्ही अशोक बापूंचा ज्यावेळी आमच्या समाजावरती अन्याय होतो त्यावेळी बापूंकडे जाऊन आम्ही त्यांना प्रश्न मांडले. त्यावेळी त्यांनी आम्हाला कायदेशीरदृष्ट्या योग्य ते मार्गदर्शन करून आम्हाला न्याय भेटेल ह्या पद्धतीने आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केले आहे. आणि इथून पुढे जर बापू परत आमदार झाले तर मंत्री नक्कीच होतील आणि जर मंत्री झाले तर नक्कीच आमचा घोड नदीचा तलावाचा आमचा प्रश्न मिटेल आणि आमचे मच्छीमार स्वतंत्र होतील. ह्याचमुळं आम्ही सगळे भिल्ल भोई समाज जो काय मासेमारी करतो, व्यापारी करतो, हा समाज बापूंच्या पाठीमागे एकनिष्ठतेने उभा आहे आणि राहणार.
आता सध्या पूर्ण महाराष्ट्राचं चित्र पाहता निवडणुकीचं महाविकास आघाडी सरकारला चांगले दिवस आहेत. पवारसाहेब पण 2-3 सभेंमध्ये पुणे जिल्ह्यात जेव्हा आलते तर बोलले की महाविकास आघाडीचं सरकार येईल. खासदार अमोल कोल्हे संपूर्ण राज्यात फिरतात ते प्रचाराच्या निमित्तानं, त्यांनी सभेत सांगितलं की महाविकास आघाडीला चांगले दिवस आहेत आणि सरकार येईल. काय वाटतंय तुम्हाला?
नक्कीच सगळ्यात पहिल्यांदा मला एक अभिमान वाटतो डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा खासदार हा आम्हाला भेटला, कारण आज आमचा मतदारसंघ सोडून टोटल महाराष्ट्रामध्ये ते आपल्या दिवसाची रात्र करून महाविकास आघाडीचा प्रचार करतात. ते प्रथमतः मी त्यांच्या महाविकास आघाडीच्या वतीने मी एक आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, पवार साहेबांच्या, नाना पटोले साहेब आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जे महाविकास आघाडीचं सरकार चालू, जे काही नियोजन चालू आहे, जे काय यंत्रणा चालू आहे ती नक्कीच यशस्वी होईल. आणि भूल तापांना बळी न करता 100% महाराष्ट्रामध्ये एकनिष्ठ सरकार बोलतोय, एकनिष्ठ सरकार येईल, ही म्हणजेच महाविकास आघाडी सरकार येईल याची ग्वाही देतो. त्याचबरोबर आंबेगाव शिरूरचे शेतकरी पुत्र देवदत्त निकम साहेब असतील किंवा कार्यसम्राट म्हणतो आपण त्यांना अशोक बापू पवार, तिकडे संजय जगताप साहेब, थोपटे साहेब आणि रवी धंगेकर साहेब, बेरड साहेब, रमेश बागुल साहेब, जे काय महाविकास आघाडी उमेदवार असतील ते 100% निवडून येतील, एवढंच मी तुम्हाला ग्वाही देतो.
तर हे होते स्थानिक काँग्रेसचे नेते विजय डिंबर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.